राम राम साहेब. काय साहेब आहे का?
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याच. इकडे आहे, इकडे आहे, इकडे या म्हणजे दिसतंय.
आईला बघते.
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर गेलतो देवाला, आमचं देव असं तिकडे पाहुण्याबरोबर गेलतो, गाडी केली त्यांनी, म्हणलं चला योगेश भाऊ देवाला. मग काल गेलतो, आज आलोय. रात्री काय नव्हतं मी इथं, त्यांना जेवण हे करून गेलो रात्री. आणि तिथं आमचे ते आहेत शेजारचे, त्यांनी लक्ष ठेवायला सांगितलं त्यांना. तर आत्ता आलोय बघा देवानं. आज काय सोमवार आहे, मला ते लोक जेवले हॉटेलमध्ये, मी काय जेवत नाही, सोमवार नाही सोडला अजून. प्यायचं पाणी पुरलं का काल? आहे का अजून भरलं ना हांडायचं?
पैसे भर,
हा हाय अजून पाणी. काल तर गेलतो मी, म्हणलं दोन दिवसासाठी पाणी बिणी ठेवा म्हणलं होतं.
पैसे भरले.
तर भाऊला काही पॅटीस आणले ते बघा येताना. तुझं गेलं तर काय पॅटीस तर तिथंच राहिलं गाडीवर.
माझ्या माझ्या
त्यात ही देवीला मग म्हणलं जा गेलोय सारखं, मग देवीला अभिषेक केलता. लय दिवस झालं. मग हे केळी आणि नारळ अभिषेकाचं दिलेला आहे. केळी जरा काळे पण चांगले अजून घटे. आणि अभिषेक केल्यावर तिथं पोळ्या दिलते बघा, हे देवीचा प्रसाद आहे हो का, हे तिथं पोळ्या दिलेल्या होत्या,
आता काय आता करायचं नाही ते काय
एकदम मऊ पोळ्या आहेत त्यांनी दिलेल्या होत्या ना, दोन पोळ्या इथे. हो का, ही देवीचा प्रसाद म्हणून पोळ्या दिलेल्या आहेत अभिषेक केल्यावर. ही केळी, हा हा पोळ्या आणि नारळ दिलं ते, नारळ दिलाय, अंगारा दिलाय. हे बघा इथे एक नारळ दिलाय. ही
तुमच्या देवी
काळूबाईला गेलतो तिकडे,
अगं बाय.
ते सुट्ट पैसे ओवाळाय नेलेला आहे. जर तुम्हाला अंगारा. ही काळूबाई दावजी पाटलाला गेलतो तिकडे सातारा जिल्ह्यात, हा तिकडचा अंगारा आहे. काळूबाईचं भोगी केली, दर्शन केलं. परत तसंच खाली तिथं कुठला महादेव आहे की नदी वाहते कृष्ण नदी, तिथं महादेवाचं दर्शन केलं. लय भारी मंदिर होतं हेमाडपंथी मंदिर, तिथल्या महादेवाचं दर्शन केलं. परत तसंच वाईच्या गणपतीचं दर्शन केलं, पहिल्यांदाच बघितलाच वाईचा गणपती, वाईच्या गणपतीचं दर्शन केलं. परत तिथनं तसंच वाईच्या गणपतीचं दर्शन झाल्यावर सुरूर दावजी पाटील सुरूर हायवे रोडवर आहे बघा, पुणे सातारा हायवे रोडवर, तिथलं दर्शन केलं.
आणि परत तिथलं दर्शन करून मिनी बालाजी सासवडचा, तिथल्या बालाजीचं बालाजीला तर गेल्यावर एकदम प्रसन्न वाटलं का नाही, लय भारी प्रसन्न वाटलं तिथे गेल्यावर.
हाड काय
तर बालाजीचं पण दर्शन झालं आणि एकदम शांतता आणि ही एकदम मस्त. मी तर पहिल्यांदाच गेलो बालाजीला तिथल्या. आणि तिथलं दर्शन झाल्यावर परत नारायणपूर एकमुखी दत्त दत्ताचं मंदिर आहे, मग तिथं गेल्यावर परत तिथलं बी एकदम मस्त दर्शन झालं.
कुठे गेली आहे, कुठे गेली आहे?
आणि तिथं गेल्यावर परत तिथलं दर्शन झालं की परत जेजुरी. जेजुरीच तर काय उन्हाच्या काळात काल एवढा गर्दी, रविवार दिवस असल्यामुळे एवढी गर्दी ही झाली आणि एवढं दर्शन मस्त झालं का ना तिथलं बी. पण ऐन उन्हाच्या काळातच आम्ही पायऱ्या चढत होतो. लय मी मला लय दिवसापूर्वी एकदा गेलतो बा जेजुरीला, पोरण पोरण बरोबर, लय दिवस झालं त्याला. आणि काल गेलो बघा लय दिवसातनं, बऱ्याच दिवसापूर्वी, मला वाटतं दहा एक वर्ष झाली असेल. तर मस्त सगळं दर्शन झालं बघा. मांढरदेवी, महादेव, वाईचा गणपती, धावजी पाटील, दत्त, मिनी बालाजी आणि जेजुरी, असं सात ठिकाणचं दर्शन एकदम मस्त मध्ये झालं. ते ती वेपर्स आहे, ते सोमवार आहे मला आज. मग ते काय म्हणले तुम्ही जेवला नाही काय नाही, हा बाकीचे सगळे जेवण केलं पाहुणे म्हणले.
चालतंय का? चालतंय का?
मग हे वेपर्स दिलं होतं आणि राजगिऱ्याचं लाडूचं पाकिट आणि वेपर्स, पण मी काय खाल्लंच नाही. कारण काय होतं, ती गाडी केली ना त्यांनी एसीची गाडी, मग मला काय ती सहन होत नाही गाडी, त्यामुळे मी त्या गाडीत काहीच खाल्लं नाही.
डबाच्या आधी कुठून आले कुठलं खायला केलं
पण त्यांनी परत काहीच नाही म्हणल्यावर मग म्हणले तुम्ही काहीच खाल्लं नाही, चहा बी नाही, काहीच नाही. मला चहा पण नाही सहन होत. मग तेवढा ऊसाचा रस पेलो बघा तेवढा. म्हणलं आता संध्याकाळी घरी गेल्यावर मी स्वयंपाक केल्यावर जेवण करेन, आता काही नको. म्हणजे राजगिऱ्याचा लाडू आणि केळीचे वेपर्स मी दिलं, खायचं तुम्हाला तर खावा, दिलं होतं. तर मला काही सहन होत नाही म्हणून मी काही खा खाल्लं नाही,
तुम्ही बरा आहे.
कारण मला गाडीचं असलं का नाही जमत बघा. काही सफरचंद पण तसंच आणलं दिलेलं आहे, ते पण नाही खाल्लं. पेढं कोणी दिले का तुम्ही?
नाही
हा हे मीच आणलेलं आहे प्रसादाचं, मग ते कोणी दिलं दोन चार पेढ्याचं.
कुठे होते?
मी खातो पेढ्याचा प्रसाद चालतो. आणि येताना एक उदबत्तीचा पुडा पण आणला देवासाठी शंभर रुपयाला, म्हणजे चांगलं आहे चंदनाची उदबत्ती, पण पाचशे काढायच्या. तर थांबा भाऊ, मी तुम्हाला पेटीस आणले, ते पेटीस तिकडेच राहिलं. बोला पण माहिती पेटीस.
काय चाललं साहेब? खातोय काय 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 घ्यावा प्रसाद. काय साहेब आहे का?
तर काही आयला भाऊला आणले ते पेटीस. मला आता काय खाय नव्हतं त्या माणसापाशी वडा भ- भजी सांगितलं होतं, पण भजी बी नव्हतं आणि वडापाव बी नव्हतं. मग ती म्हणलं पेटीस आहेत, म्हणलं असं द्या. मग खावा भाऊ गरम गरम ते पेटीस.
काल लगा दत्त्याला वेले चार आणले लगा तिथे.
काय
काय म्हणते ते चार तीन कोणी असते
पेटीस होय, समोसा होय
तंबाखू काय
कोणी?
दत्ताजवळ पैसे दिले त्यांनी चार शंभर रुपये दिले.
हां ते सफरचंद टाका करून
आज बी आणतो, आज बी आणतो जायचं नव्हतं.
पिशवी चांगलं करून. तर झाले आमचं. केळी खायची काय? गरम झाले जरा उन्हाने. हा गार होती परत खायला.
वाढवणी ते
व पॅटीस असं आत पाव असेल, वरण बेसन पीठ लावलेलं असतं त्याला. ठीक पिशवी चांगली. तर चांगलं देवदर्शन झालं आमचं. तर तुम्ही माणसाला का आजच्या व्हिडिओमध्ये आईन भाऊ कसं काय नाही तिथे मी देवाला गेलतो. आणि आता परत पण आमच्या सोनारीचं कुलदैवत आहे, सोनारीच्या देवाची पण जत्रा असते, मला जावं लागतं कारण कुलदैवतेला वर्षाला आमची वारी असतीच. पहिले चालत जायचो हे का ना भाऊ, कावडी घेऊन.
मग आता
कावड होती आमच्यातली भाऊकीतली का कावड आहे, कावड चालू चालत जायचो.
वाहन कुठे येतात?
पण काय आता कोणी गाडीवर इष्टीनं जाते ते लगेच दिवसभरात येते. तुम्ही गेला का चालत सोनारीला?
मग आता
हो ते काबली बरोबर
होय. त्या पाटलाची कावडीला दरवर्षी आडवूच येते, ह्या वर्षी बी दत्तू अण्णा वारला इथं, दत्तू पाटील वारलेला.
काय काय नाही माहिती काय
एक एक चढेल का तुला
नाही.
पॅटीस आहे ते काय होतं त्याला मऊ आहे.
वयाव
तर चांगलं देवदर्शन झालं. तर आणले भाऊला पॅटीस आणले तर खायलाच काय नाही. आणि प्रसादाच्या पोळ्या दिलेल्या आहे, तीन पोळ्या आहेत, मऊ पोळ्या आहेत ह्या.
वयाव
तर या म्हणा भाऊ पॅटीस खायला, नाश्ता खायला, पॅटीस खायला.
साहेब या या एकीच
पॅटीस आहे म्हणा, पॅटीस पॅटीस भावाला म्हणायला पॅटीस आहे.
पॅकेट खायला या पॅकेट
पाऊस असं पाव असतं त्याला वरण वडा बेसन पिठासारखं पीठ लावून तळते ते.
आहे नेले काय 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 आणलं ते खातोय घास खात खात
उदबत्तीचा पुडा बी मस्त मिळाला तिथं जरा घेतला. मग काय नाही बा दुसरं खरेदी केलं आणि पैसे बिले लागते ते खरेदी करायचे म्हणल्यावर. राजगिऱ्याचा लाडू खावा तुम्हाला काय होत असलं तर.
खायचं घेऊ सोमवार.
बघू इकडे ते वेफर्स. मला सोमवार आहे की आता संध्याकाळी जेवण सोडून. हे वेफर्स दिलं होतं पण मला त्या गाडीत काय खायलाच येत नाही, उमाशात होता.
हे हे का लाडू खात का चालतो समोर.
खाईन मी आता परत, मला आता काय नको बाबा, पाणी पिले मी आता.
आईला जसं आई आणतो आई
नाही करू भाकरी करू.
काय होतं ह्याच्यात करायचं म्हणलं का
त्याला काय करायचं कम जरा
तर काय खाऊ वाटत नाही गाडीत, त्याच्यामुळं सांगलेलं. आता आल्यावर पाणी पिले गार डेऱ्यातलं तांब्यावर, त्याच्यामुळं आता काय थकल्यासारखं वाटायला लागलं, आता काहीच नको. आता कपडे काढतो, प्यायचं पाणी घागर आणतो, संध्याकाळचं काहीतरी मग दोन चार भाकरी हे करायला.
बघू ती चोपडं
चांगला का पॅटीस?
काहीच नाही केलं मी सकाळी.
मी नाही तर आईनं काहीच केलं नाही. शिरा तर केलता का नाही?
नाही काय केलं. हम्म हम्म.
तो गेला मुंग्या झाले ते.
कालचं धरणं भाकरी कालवणच नाही आणि काही.
हो का, मी नाही एक दिवस तर काहीच केलं नाही. ही कोणी त्या ह्याने दिलतं वाटतं, समोसा आणला होता, त्याला मुंग्या झाले त्या मरणाच्या.
लागलं कुठनं चाललं ग बा?
तो खाल्ला नाही काय?
नाही खाल्लं.
लगेच इथंच जाऊ का
हे मुंग्याले झाले त्याला. उन्हाळ्यात असलं लई दिवस ठेवायचं नाही त्याला, हे मुंग्या लागते त्या.
खा म्हणलं होतं सकाळी खाऊ तिथं खातच जाऊ नका.
खाऊ वाटत नाही. तुझ्या ठेवत होती.
रात्री बी खा म्हणलं तर खाल्लं नाही, सकाळी बी खाल्लंच नाही.
ह्याच्यात काय
काय तसं पाका दुकान होते त्यांना तुझ्या.
हे
ह्याच्यावर खायचं आहे चटणी, ह्याच्यावर खाल्ली तरी चालते. आता ती चिचाच्या ह्याची चटणी असते साखर टाकलेली समोसा बरोबर, तर ती ह्याच्याबरोबर समोसा बरोबर चटणी.
का लय गोड आहे.
मी नव्हतो काल, ती चुलत भावाच्या पोराला समोसा आणलं होतं, दोघा त्यातलं खाल्लंच नाही. किती आणले होते?
आणलं
तीन खाल्ल्या ते दोन तास, एक तासाच आहे अजून.
शंभर रुपये दिले अजून पैसे दिले.
पण मी कुठे बी गेलो तर एक रात, आता कालच रात्री गेलो. चालतंय मग, खाल्ले ते भाऊ आता समोसे खाते ते. चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. करतो म्हणावं नाश्ता भाऊ, तुम्ही पण करा आता
नाश्ता करतोय त्यांनी परसाद अंड्याला खातोय. काय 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 काय.
देवाचा प्रसाद. चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. असंच तुमची साथ प्रेम राहू द्या. आमच्या देवदर्शनाचा प्रसाद, आमचं देवदर्शन कसं झालं आम्हाला मी सांगितलं, आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.